मंडळी, मुंबईनंतर सगळ्यात जास्त गुन्हेगारीची चर्चा कुठं झाली असेल तर उत्तर प्रदेशमध्ये. तुम्हाला जिला गाझियाबाद पिक्चर किंवा मिर्झापूर वेबसिरीज आठवत असेलच. देसी कट्टा, दिवसा ढवळ्या होणारे गोळीबार, खून का बदला खून से, नेत्यांच्या जीवावर उतमात आणि पुन्हा एका दिवशी दुश्मन किंवा पोलिसांच्या हातून एन्काउंटर. युपी का असली कालीन भैया आतिक अहमद सोबत काय झालं ते तुम्ही पाहिलंच. मंडळी, 90च्या दशकात झालेल्या अशाच एका गँगस्टरच्या एन्काउंटरनं सबंध युपी हादरलं होतं. पण मरायच्या आधी त्या गँगस्टरनं युपीचं गाझियाबाद खिशात ठेवलं होतं, ते सुद्धा ऐन विशीत. खून, खंडणी, अपहरण करत करत तो गुन्हेगारी क्षेत्रात घुसला आणि थोड्या काळात गुन्हेगारी विश्वाचा बाहुबली झाला. पुढे त्याची ताकद इतकी वाढली की दिवसाढवळ्या त्याने एका आमदाराचा खून पाडला आणि त्यानंतर एका मंत्र्याचा, आणि नंतर खुद्द युपीचे तत्कालीन मुख्यमंत्री कल्याण सिंग यांना मारायची सुपारी घेऊन बसला. जेव्हा कल्याण सिंग यांच्या सुपारीची बातमी न्यूज पेपरच्या फ्रंट पेजवर झळकली होती तेव्हा त्या बातमीनं सबंध देशाचं लक्ष वेधून घेतलं होतं. असं म्हणतात युपीचे सगळे आमदार खासदार त्या डॉनला वचकून असायचे, पोलीसही त्याला अटक करायला घाबरायचे. शेवटी तो आणि त्याचा टेरर हाताबाहेर जाऊ लागला आणि मग हतबल झालेल्या सरकारनं त्याच्या एन्काउंटरची नोटीस काढली. त्यासाठी स्पेशल टास्क फोर्स सुद्धा तैनात केली आणि ज्या प्रकारे त्यानं त्याच्या दुश्मनांना एक एक करून संपवलं होतं, शेवटी तोही तसाच मारला गेला. त्या डॉनचं नाव होतं shri prakash shukla. युपीतल्या अप्पर क्लास समाजातला एक कुख्यात गँगस्टर. त्याचा उदय कसा झाला, ते गर्लफ्रेंडवरच्या अतीव प्रेमापोटी त्याचा अंत कसा झाला, त्याचीच ही सगळी रक्तरंजित कहाणी. नमस्कार, मी सचिन आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, 90च्या दशकात मुंबईसारखंच युपीतही गुन्हेगारी पीक पॉइंटला आली होती. तशी युपीला महाराष्ट्राची कॉपी करण्याची सवय जुनीच आहे. आपल्यापेक्षा मोठी फिल्म सिटी बनवतील तेव्हाच त्यांचा आत्मा शांत होईल. असो, तो असा काळ होता जेव्हा युपीच्या घराघरात पोरांकडे देसी कट्टे आणि डोक्यात दबंगगिरी करण्याचं स्वप्न असायचं. तिथं बिहारमधील गँग्स ऑफ वासेपूरच्या आधी गँग्स ऑफ गाझियाबाद फेमस होतं आणि त्या सगळ्या तरुण टोळक्यांचा आदर्श होता गाझियाबादमधल्या मामखोरच्या एका शिक्षकाचा मुलगा shri prakash shukla. वडील शिक्षक असूनही पोराला काडी मात्र शिक्षणात रस नव्हता, पण त्याला कुस्तीचा भलता शौक होता. शिवाय गावगावच्या आखाड्यात त्यानं पैलवान म्हणून बरंच नाव सुद्धा कमावलं होतं. पण त्यानं जर कुस्तीची कास शेवटपर्यंत धरली असती तर गोष्ट वेगळी असती. पण नशिबात लिहिलेल्या गोष्टी आपण कधीच बदलू शकतोय. आणि अशीच एक गोष्ट प्रकाशच्या बाबतीत घडली. पुढे त्यासाठी त्यानं पैलवानकीला रामराम ठोकला आणि तो गुन्हेगारीच्या काळ्या जगाकडे वळला, ते सुद्धा कायमचं. मुळात ते क्षेत्रच असं आहे, एकदा का पाऊल टाकलं की पुन्हा सही सलामत माघारी परतायची गॅरंटी कमी. त्याचं झालं असं, एक दिवस शाळेतून घरी येताना प्रकाशच्या बहिणीची राकेश तिवारी नावाच्या एका लोकल लफंग्याने छेड काढली. तिने रडत रडत येऊन ती गोष्ट तिच्या वडिलांना सांगितली. तिचे वडील त्या गोष्टीची तक्रार देण्यासाठी पोलिसांकडे जाणारच होते, पण तेवढ्यात प्रकाशला ते प्रकरण कळलं. मग त्यानं राकेश तिवारीला भर चौकात बेदम मारलं. पुढे त्या मारहाणीत राकेश तिवारीचा मृत्यू झाला आणि प्रकाशच्या नावावर त्याच्या जीवनातला पहिला मर्डर नोंद झाला. त्या खुनाच्या शिक्षेतून वाचण्यासाठी प्रकाश थेट बँकॉकला पळून गेला.
जाताना तो एका मास्तरांचा सामान्य मुलगा होता, पण जेव्हा तो भारतात परत आला तेव्हा तो युपीचा भाई झाला होता. भारतात आल्यावर त्याला आश्रय दिला तो बिहारच्या मोकामा शहरातल्या सूरजभाननं. तो सूरजभान सुद्धा कुख्यात गुंडच. मोकामा परिसरात सूरजभानचं शासन चालायचं. त्याचा दबदबा पाहून प्रकाश त्याला आपला गॉडफादर मानायला लागला होता. पुढे त्या गॉडफादर सोबत त्याला अजून एका खुंकार माणसाची सोबत मिळाली. तो होता त्याचा मित्र आनंद पांडे. आनंद पांडेचं डोकं आणि श्रीप्रकाशची ताकद याच्या जोरावर सूरजभान गुन्हेगारीचा किंग म्हणून उदयास आला. तो त्यांच्याकडून अपहरण, खंडणी उकळणे अशी अनेक कामं करून घ्यायचा. सुरुवातीला गल्लीबोळातल्या व्यापाऱ्यांकडून हप्ता घेणं असो वा कानपूरच्या गुटखा व्यापाऱ्याचं अपहरण करणं असो, सगळ्या कामात shri prakash shukla मोरका होता. आनंद पांडे प्लॅन बनवायचा आणि तो पूर्ण करायची जिम्मेदारी असायची श्रीप्रकाशची. अवघ्या काही महिन्यातच त्या दोघांनी मिळून 8 उद्योगपतींचं अपहरण केलं होतं. त्यांच्याकडून बक्कळ पैसाही उकळला होता, पण तोच पैसा पुढे त्या दोघांमधल्या फुटीचं कारण बनला. पैशाच्या वाटणीवरून त्यांच्यात भांडणं झाली आणि त्या वादात प्रकाशनं त्याचा मित्र आनंद पांडेचा खून करून अलगद त्याला आपल्या वाटेतून बाजूला केलं. त्या घटनेनंतर प्रकाशचा आत्मविश्वास भलताच वाढला आणि तो मोठमोठ्या लोकांच्या गेमा करायला लागला. 22 वर्षांचा असताना प्रकाश एक सराईत शूटर बनला होता. युपी, बिहार सकट नेपाळमध्ये प्रकाशची दहशत पसरली होती. पुढे सूरजभान आणि प्रकाश यांनी त्या दहशतीच्या जोरावर बिहारच्या रेल्वे ठेकेदारीत आपला जम बसवला. खरं तर त्यावेळी त्यांच्या भागातल्या रेल्वेचं टेंडर घ्यायचं म्हणजे साक्षात मृत्यूला आमंत्रण देणं. पण बंदुकीच्या जोरावर ते टेंडर मिळवायचे. प्रकाशच्या भीतीनं तिथले स्थानिक भाई अंडरग्राऊंड झाले तर रेल्वेतल्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या बदल्या करून घेतल्या. आता प्रकाश युपीच्या अंडरवर्ल्डमध्ये नवा बकासूर म्हणून उदयास यायला लागला होता. पण त्याच्या त्या दहशतीचा फायदा करून घेतला तो हरिशंकर तिवारीनं. तिवारी हा युपीच्या लक्ष्मीपूरचे आमदार राहिलेले वीरेंद्र शाही यांचा कट्टर विरोधक होता. वीरेंद्र शाही यांची ठाकूर समाजाच्या सर्वसामान्य नेता म्हणून ओळख होती, तर हरिशंकर तिवारी हा ब्राह्मण समाजाचा पुढारी होता. दोघांनाही आपलं आपलं वर्चस्व प्रस्थापित करायचं होतं, त्यामुळे दोघांच्यात नेहमी खटके उडायचे. त्या दोघांनी त्यांच्या परीनं काही गुंडांना अभय दिलं होतं असा त्यांच्यावर सातत्यानं आरोप व्हायचा. त्या दोघांच्या वादामुळे स्थानिक गुन्हेगारांच्या टोळ्याही ब्राह्मण आणि शाही अशा वाटल्या गेल्या होत्या. त्याशिवाय श्रीप्रकाश हा ब्राह्मण असल्यामुळे तो हरिशंकर तिवारीला जाऊन मिळाला होता. पुढे तिवारीच्या सांगण्यावरून त्यानं लखनौमध्ये भर दिवसा वीरेंद्र शाहीची हत्या केली, पण पुराव्याअभावी तिवारी त्यात दोषी आढळला नाही. पण एका प्रसिद्ध वृत्तसंस्थेने दिलेल्या रिपोर्टनुसार तोच त्या हत्याकांडाचा मुख्य सूत्रधार असल्याचं सांगितलं जातं. त्या घटनेनंतर दुसऱ्या दिवशीच्या पेपरमध्ये नव्या बाहुबलीची एंट्री अशी बातमी झळकली आणि लोकांनी श्रीप्रकाश शुक्लाची धास्ती घेतली. दरम्यानच्या काळात प्रकाशला एक गोष्ट कळून चुकली होती, ती म्हणजे पैसा आणि पावर या गोष्टी कुठून सहज मिळतील तर ते म्हणजे राजकारण.
पैसा आणि पॉवरसाठी तो काहीही करायला तयार होता. पण कुणीतरी त्याच्या डोक्यात आमदार व्हायची आयडिया घातली. मग त्याची नजर पडली हरिशंकर तिवारीच्या विधानसभेच्या सीटवर. ती सीट त्याला हवी होती आणि त्यासाठी तो तिवारीची गेम करायलाही मागे पुढे पाहणार नव्हता. पण जेव्हा तिवारीला ती गोष्ट कळली तेव्हा त्यानं शक्कल लढवत प्रकाशच्या वडिलांना आपल्या सोबत ठेवायला सुरुवात केली. त्यामुळे तिवारी तर वाचला, पण सत्तेसाठी हपापलेल्या प्रकाशनं बिहारच्या एका मंत्र्याचा गेम केला आणि अख्ख्या सिस्टीमच्या डोक्याला मुंग्या आणल्या. ते मंत्री होते लालू प्रसाद यादव यांच्या जवळचे नेते ब्रिजबिहारी प्रसाद. ब्रिजबिहारी प्रसाद आणि छोटन शुक्लाचं पक्क शत्रुत्व होतं. जेव्हा ब्रिजबिहारी मंत्री झाले तेव्हा त्यांनी आपली पॉवर वापरून छोटन शुक्ला याचा गेम केला होता आणि छोटन शुक्लाचा भाऊ भुटकन शुक्लाने त्या हत्येचा बदला घ्यायची शपथ घेतली होती. पण ती गोष्ट जेव्हा ब्रिजबिहारीला कळली तेव्हा त्यानं भुटकनचा त्याच्या बॉडीगार्ड करवी खून केला आणि मग भुटकनच्या लहान भावानं आपल्या दोघा भावांचा बदला घ्यायचं ठरवलं. पण ब्रिजबिहारीला थेट नडणं त्याला परवडण्यासारखं नव्हतं. दरम्यान मंत्र्यांच्या गळ्यापर्यंत हात जाऊ शकेल असा एकच व्यक्ती होता, तो म्हणजेच shri prakash shukla. म्हणून त्यानं प्रकाशची मदत घ्यायचं ठरवलं आणि ब्रिजबिहारीच्या हत्येचा कट रचला गेला. 13 जूनला ब्रिजबिहारी आपल्या हेल्थ चेकअपसाठी पटनाच्या इंदिरा गांधी हॉस्पिटलला येणार असल्याची खबर श्रीप्रकाशला मिळाली. मग त्याने एक प्लॅन आखला आणि 11 जूनला पेशंट म्हणून इंदिरा गांधी हॉस्पिटलमध्ये तो ॲडमिट झाला. जेव्हा ब्रिजबिहारी चेकअप करून बाहेर पडत होता तेव्हा प्रकाशनं त्यांच्यावर चक्क AK-47न गोळ्या घातल्या आणि तो तिथून पसार झाला. त्या बातमीनं अख्ख्या युपी बिहारची झोप उडवली होती. आता इथून पुढे युपीवर फक्त प्रकाशचा माफिया राज असणार की काय अशी भीती लोकांना वाटत होती. प्रकाशला सगळा युपी बिहार आपल्या हाताखाली हवा होता. ब्रिजबिहारीचं प्रकरण शांत झालं नव्हतं, तोच एक भयंकर टीप पोलिसांना मिळाली आणि पोलिसांना धक्का बसला. प्रकाशनं युपीचे मुख्यमंत्री कल्याण सिंग यांना संपवण्यासाठी 6 कोटींची सुपारी घेतल्याची ती टीप होती. ती माहिती मिळताच पोलीस तात्काळ कामाला लागले. प्रकाशला जिंदा या मुर्दा पकडण्यासाठी स्पेशल टास्क फोर्स तैनात करण्यात आले. बिहारीचा गेम केल्यानंतर प्रकाश फरार होता. त्याला ट्रॅक करणं अवघड होतं. पण सप्टेंबर 1999ला पोलिसांना परत दुसरी टीप मिळाली. प्रकाशची एक गर्लफ्रेंड होती जी गाझियाबादला राहायची. STF कडे तेवढी एकच गोष्ट होती ज्याद्वारे ते प्रकाशला पकडू शकणार होते. मग त्यांनी प्रकाशच्या गर्लफ्रेंडचा फोन ट्रॅक करायला सुरुवात केली. प्रकाशला त्या गोष्टीची भनक लागली आणि त्यानं PCO वरून फोन करणं सुरू केलं. पण तरीही तो STFच्या नजरेत होताच. पण शेवटी गर्लफ्रेंडच्या प्रेमानंच श्रीप्रकाशचा घात केला. 22 सप्टेंबरला प्रकाश आपल्या मित्रांबरोबर गर्लफ्रेंडला भेटण्यासाठी घरातून निघाला. तो ज्या रस्त्यावरून जाणार होता तिथं STFनं सापळा लावला होता. ठिकठिकाणी आपली माणसं पेरून ठेवली होती. मोहननगर फ्लायओव्हरला एक CLO car आली. ती कार प्रकाश चालवत होता. त्याला तिथं पोलिसांच्या व्हॅन उभ्या असलेल्या दिसल्या आणि त्यानं तिथून पळ काढायचा प्रयत्न केला. पण प्रकाशला काही ते जमलं नाही आणि तो पुरता अडकला. पोलिसांनी त्याला सरेंडर करायला सांगितलं. प्रकाशला ते मान्य नव्हतं, पण शेवटी आपला खेळ खल्लास झालाय याची त्याला जाणीव झाली आणि तो त्याची बंदूक घेऊन पोलिसांसमोर आला. त्याने पोलिसांवर अंधाधुंद फायर सुरू केली. पोलिसांनी पलटवार केला. 45 राऊंड फायर केले आणि काही मिनिटातच प्रकाश आणि त्याचे मित्र मारले गेले.
युपीच्या गुन्हेगारी क्षेत्रावर अधिराज्य गाजवणारा डॉन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. युपीच्या गुन्हेगारी इतिहासातला तो सगळ्यात मोठा एन्काउंटर होता आणि अशा पद्धतीनं युपीच्या गुन्हेगारी चॅप्टरमधून shri prakash shukla नावाचं पान कायमचं गायब झालं. कधी काळी ड्रग लॉर्ड पाब्लो एस्कोबारनं त्याच्या धंद्यात आडवा पडतोय म्हणून थेट कोलंबियाच्या प्रेसिडेंटला मारायचा प्लॅन केला होता. त्याच्यानंतर थेट मुख्यमंत्र्याला मारण्याची सुपारी घेणारा प्रकाश शुक्ला एकमेव गँगस्टर हिस्ट्रीत झाला. पण गुन्हेगारीचा शेवट कसा होतो हे आम्ही तुम्हाला वेगळं सांगायला नको. शुक्लाच्या रक्तरंजित कहाणीबद्दल असणारी तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.